Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे चार फेब्रुवारी, त्याचबरोबर वार मंगळवार आणि आज आलेली आहे रथसप्तमी. रथसप्तमीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी करत असतो. हा दिवस भगवान सूर्यदेवांना समर्पित असतो. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. रथसप्तमी हा भगवान सूर्यांचा जन्मदिवस म्हणून देखील साजरा केला जातो, म्हणून याला सूर्यजयंती असे देखील म्हणतात. या रथसप्तमीच्या दिवशी ऋषी कश्यप आणि देवी अदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला आणि सूर्यनारायण हे भगवान विष्णूचेच एक रूप आहे. पृथ्वीवरती जीवन केवळ सूर्यामुळेच अस्तित्वात आहे, जे संपूर्ण जगाला आपल्या तेजस्वी रूपाने प्रकाशित करतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रत करून सूर्यदेवाची पूजा केली जाते. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही आज करायचा आहे आणि संध्याकाळी कपूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष दूर होऊन घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत जाळायची आहे, त्याचबरोबर कोणत्या वेळेमध्ये जाळायची आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सूर्यदेवांची तुमच्यावरती कृपा होण्यासाठी ओम सूर्याय नमः लिहिला अजिबात विसरू नका. मी हा जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. अगदी तुम्हाला शक्य असेल तर घरीच तुम्ही असाल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण यावेळेस सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत असतात आणि तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते आणि म्हणूनच या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला अगणित असा फायदा होणार आहे आणि पुण्य प्राप्त होणार आहे. आपण संध्याकाळी हा उपाय जो करणार आहोत त्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला त्यासाठी लागणार आहे. त्यामुळे पहा, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो ना तर ते उपाय करत असताना आपली त्यावरती खूप श्रद्धा असणं, विश्वास असणं खूप गरजेचं आहे. आज संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. जर तुम्हाला हळदी कुंकू करायचं बाकी असेल तर तुम्ही आज संध्याकाळी हळदी कुंकू करू शकता. त्याचबरोबर आज रथसप्तमीच्या दिवशी हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो, त्यामुळे तुम्हाला हळदी कुंकू आज करून घ्यायचा आहे संध्याकाळी.
त्याचबरोबर आपल्याला तुमच्या जर लहान मुलांचे बोरन्हाण राहिलेले असेल तर तुम्ही आज ते संध्याकाळी करायचे आहे. तर या सर्व गोष्टी करायच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला सूर्याचे चित्र काढायचे आहे, त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. संध्याकाळी तुम्हाला ते जे पूजा किंवा ते जे सर्व साहित्य आहे तर ते तुम्हाला विसर्जित करायचं आहे. आपण जे पूजेमध्ये सप्तधान्य ठेवलेलं असतं तर ते सप्तधान्य तुम्हाला एखाद्या झाडाच्या खाली तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. मग तुम्ही ते पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करू शकतात आणि ते सप्तधान्य तिथे अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील जे काही दोष आहेत तर ते दूर होतात आणि आपल्याला दान केल्याचं पुण्य देखील मिळत असतं. तर ह्या सर्व गोष्टी आज संध्याकाळी तुम्हाला करायच्या आहेत. त्यामुळे आपण जे काही आज गोष्टी करणार आहोत तर त्याचा जो काही फायदा आहे तर तो आपल्या घराला, घरातील मुलाबाळांना, आपल्या पतीला नक्कीच होणार आहे. तर आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो कशासाठी, तर आपल्या घरातील नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्यासाठी, आपल्या घरामध्ये सतत अडचणी, वादविवाद होत असेल, घरामध्ये अडचणी येत असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नवरा बायकोची सतत भांडणे होत असेल, मुलांची सतत भांडणे होत असेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल, तसेच मुलांना यश मिळत नसेल, मुलांचा हट्टीपणा वाढलेला असेल, त्याचबरोबर कोणतंही शुभ कार्य हे आपल्या घरामध्ये घडत नसेल, प्रत्येक शुभ कार्यामध्ये अनेक अडचणी येत असेल, कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा बाहेर जात असेल, कष्ट आणि मेहनत करून कष्टाला आणि नशिबाची साथ मिळत नसेल, यशाचे आपल्याला मिळतच नसेल, त्याचबरोबर एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, तर यासारख्या अनेक तुमच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी असा मानला जातो. आपल्याला घरामध्येच हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. या दिवशी सूर्योदयासोबतच तुळशी देखील तुळशीची देखील पूजा केली जाते. तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय सुरुवात करण्यासाठी तुम्हाला एक मातीची मोठीशी पणती जी असते तर ती घ्यायची आहे. तुमच्याकडे जर भांडं असेल एखादं मातीचं तर ते देखील तुम्ही घेऊ शकतात किंवा अगदी प्लेटसुद्धा चालेल. आपल्या सर्वात प्रथम घरामध्ये गाईच्या शेणाची जी गौरी असते तर ती तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे. गाईच्या शेणाच्या गौरीला खूप महत्त्व दिलं जातं. आता बघा, जे दूध आपण सकाळी उतू घातलेलं असतं ते रथसप्तमीला तर ते गाईच्या शेणाच्या गौरीवरतीच मातीच्या भांड्यामध्ये ठेवलं जातं आणि त्यातून दूध उतू घातलं जातं. गाईच्या शेणाच्या गौरीमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात असतात. जेव्हा आपण ही गौरी घरामध्ये जाळतो तेव्हा आपल्याला खूप चांगला फायदा होत असतो. आता तुमच्याकडे जर ही गौरी नसेल तर पूजेचं साहित्य मिळतं, तिथे शेणाची गौरी ही विकण्यासाठी तिथे ठेवलेली असते, तिथून तुम्ही ती विकत आणू शकता.
तर आता काय करायचं आहे तुम्हाला, एका प्लेटमध्ये तुम्हाला हे छोटासा तुकडा ठेवायचा आहे. दोन ते तीन तुकडे तुम्ही त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर पाच पाच ज्या भीमसेनी कापूरच्या वड्या असतात तर त्या तुम्हाला तुपामध्ये भिजवायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला तुपातून काढून त्या तुम्हाला त्या शेणाच्या गौरीवरती ठेवायच्या आहे. तूप नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर ते तसेच ज्या वड्या आहेत तर त्या तुम्हाला त्यावरती ठेवायच्या आहेत. तीन अखंड फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या अखंड असाव्यात, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात याची काळजी घ्या. आणि तुम्हाला तीन त्यावरती ज्या वेलची असतात तर त्या ठेवायच्या आहेत. ह्या दोनच वस्तू तुम्हाला त्यावरती ठेवायच्या आहे. अशा पद्धतीने झाल्यानंतर आता तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे. काडीच्या पेटीच्या साहाय्याने चुकूनही कापूर प्रज्वलित करायचा नाही. हे संपूर्ण झालं की त्यानंतर तुम्हाला हा कापूर त्या गौरीवरती ठेवायचा आहे आणि गौरीला तुम्हाला जोपर्यंत गौरी थोडीशी व्यवस्थितपणे पेटत नाही तोपर्यंत त्यावरती तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे. तूप नसेल तुमच्याकडे तर कापूर जो आहे तर तो थोडासा जास्त तुम्ही टाकू शकता. नंतर तुम्हाला याची जी धुनी आहे तर ती संपूर्ण घरातून फिरवायची आहे. तुमचं हॉल, किचन, बेडरूम असेल तर तिथे संपूर्ण घरातून फिरवायचे आहे आणि मनामध्ये तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि त्याचबरोबर हे सर्व साहित्य जे आहे तर ते घराच्या उंबरठ्यावरती न्यायचं आहे आणि उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. घराच्या उंबरठ्यावरती नेल्यानंतर आपल्याला तिथे बसूनच अकरा वेळेस श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. हे सर्व झालं की त्यानंतर जी राख असेल ना तर ती तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायची आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. अशा पद्धतीने संध्याकाळी आपल्याला कापूरचा हा उपाय करायचा आहे. सुतक पिरियड्स असेल तर करू नका. श्री स्वामी समर्थ.